कुंता, तू जात नाही का?
कुठं आई?
तिकडे शिवमंदिरात आज महाप्रसाद आहे ना.
जाते ना आई, आता घरीच कामं झाले ना. त्या सूर्यकांत ताई येईन म्हणत होते, तर त्यांची वाट पाहून राहिली. जाते मग.
माझ्यासाठी आणून घेशील?
हो, तुमच्यासाठी आणावं लागेल ना, गुड्डीसाठी आणावं लागेल. गुड्डी नाही येऊ म्हणत आहे ना, पेपर आहे ना तिचा, तर अभ्यास करते. ताईचा ना दोन वेळा फोन येऊन गेला, लवकर ये लवकर ये म्हणून. पण हे सूर्यकांता ताईच्या ना होतच नाही. कुठेही जायचं राहिलं ना उशीरच करते. आता थांबीन नाही ना, जाईन तर मग तसेही बोलतील. त्यांच्या ना कामही झाल्या पाहिजे, सगळंच झालं पाहिजे असं आहे. आता माहीत होता ना जायचं आहे म्हणून, हं? महाप्रसाद राहते शिवमंदिरामध्ये, माहीत होता ना. मग मग कशाला कपडे बिपडे शिवायला पाहिजे? एक दिवस नाही शिवतील कपडे तर काही फरक पडते का?
अहो तर कुंता तिकडे चालली जा ना, तर सूर्यकांताच्या घरी चालली जा ना, चल म्हणावा तिकडूनच. हं? नाही झाले असतील तिचे कामं तर राहू दे तिला, ये म्हणा नंतर. तू किती वेळपर्यंत वाट पाहिशील तर जा मग, लवकर येशील वापस.
नाही तर का आई, गुड्डीच्या बाबांनी लवकर यासाठी सांगितलं.
हो, म्हणूनच म्हणतो की जा तू तिच्या घराकडे. हं? वेळ असेल तिला तर येशील म्हणा नंतर, मी चालली म्हणा. काहून हो सूर्यकांता, हं? जायचं आहे तर लवकर यावा ना, काहून वेळ केली? उशीर होता तुला तर सांगून द्यायला पाहिजे का वहिनी तुम्ही चालले जा, मला वेळ लागेल म्हणून. तुझी वाट पाहून राहिली, अर्धा तास झाला.
हो सूर्यकांत ताई, आता येतच होती मी तुमच्या घराकडे. अहो वहिनी, का करता, तुम्हाला फोन केले निघत आहो म्हणून नाही का? हं? आता निघतेच म्हटली दरवाजा बिरवाजा लावून, तर गिराईक आला. साड्या आणला दोन ना दोन ब्लाऊज शिवायला. मग आता त्यांच्या माप वगैरे घेतपर्यंत वेळच झाली. आणि गिराईकही कोणते कोणते बाबा असे बोलायला बसतात, असे बोलायला बसतात, हं? की काही सांगाच नको. सगळ्या इकडे तिकडेच्या गोष्टी सांगतात. मग मग आता मदतच त्यांना चूप करावं का? हू हू म्हणावं लागते. मग ब्लाऊज शिवायला कोणी सासू आली तर ते आपल्या सुनेच्या गोष्टी करते आणि सून आली तर सासूच्या गोष्टी करते. मग सासूलाही उकारा द्यावा लागते आणि सुनेलाही उकारा द्यावा लागते.
का हो सूर्यकांता, उकारा द्यावा लागते म्हणते, नुसते उकारा द्यायचेच काम करतो.
का करू तर मावशी, आता माझ्या कामच तसं आहे ना. हं? मी त्या सासूलाही काही नाही म्हणू शकत ना सुनेलाही काही नाही म्हणू शकत. दोघींनाही हो हो म्हणायच्या. फालतू सासूला एक दोन शब्द बोलीन तर सासूला वाईट वाटेल ना, सुनेला एक दोन शब्द बोलीन का तू अशी काऊन बोलते आपल्या सासूला, हं? तर सून म्हणेल का हे तर माझ्या सासूकडूनच बोलते. त्याच्यासाठी बापा मी कोणाला काही बोलत नाही. हो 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 लावते आपली. बरोबर आहे ताई, बरोबर आहे. जिच्या गोष्ट तिच्याजवळ ठेवावा, दुसरीपर्यंत गेले की भांडण होते. चला ना तर वहिनी मग. हं? हो, आरतीची ताट आणते, जाऊ मग. मी तर नाही आणली वहिनी आरतीची ताट पूजा करायसाठी. काही नाही होत, माझ्याजवळ राहील ना आरतीची ताट, तिथूनच करून घ्याल पूजा. आता घरी तर तसं केलं म्हणा, पण आता चाललोच आपण तिथं तर तिथंही पूजा करून टाकू. हो, मी घरी पूजा केली म्हणूनच मी म्हटले आता नाही पकडत. नाही पण आपण मंदिरातच चाललो ना तिथं शंकरजीच्या, हं? तर करून टाकू पूजा. उशीर झाला बापा, लवकर याल म्हणत होते गुड्डीचे पप्पा. महाप्रसाद आहे तर थोडा हातभार लावू लागाल म्हणत होते. आता सणाच्या दिवशी कुठे बायांना लवकर जायला जमते का? हं? सडा सारवण करा, घरचे कामं करा, पूजा पाठ करा, 12-1 वाजतेच. गेले आहेत ना आता पुरुष मंडळी, करतील, करतात ते बरोबर. हो हो करतात म्हणा.
बापा मम्मी, तू तर मंदिरामध्ये जात होती ना, जायचीच आहे. अरे बाई गुड्डी, किती झाले पेपर तुझे? अक्का, एकच झाला पेपर. हो का? कशाचा झाला मग पेपर? कशाचा होता पहिला पेपर? मराठीचा होता अक्का. असा कसा गेला मग गुड्डी पेपर? गेला ना अक्का, ठीकठाक गेला. ठीकठाक गेला म्हणजे पूर्ण सोडवली नाही का? सोडवली ना अक्का, पूर्ण सोडवली. मग काऊन म्हणून राहिली ठीकठाक गेला म्हणून? चांगला गेला म्हणून ना. तसा नाही अक्का, एक दोन चुकले पण असतील ना म्हणून. <laughs> अरे बाबा, ते एक दोन चुकतील नाही तर का? तर सगळं सोडवली ना, काही सुटला नाही ना, मग चांगला गेला पेपर म्हणायचा. गधी कुठली, ठीकठाक गेला म्हणून राहिली. हो बापा ताई, हे गुड्डी ना तशीच आहे. हिला ना किती म्हणते मी, जसा गेला तसा जाऊ दे आता. त्याचा का विचार करून का फायदा आहे? आता दुसऱ्या पेपरचा विचार कर. जो आता पेपर आहे समोर त्याचा विचार कर. पण मम्मी, एकदम चुकला तर मग तोच तोच येत नाही का मनामध्ये विचार? अगं बाई, येते विचार मनामध्ये, पण त्याला बाजूला ठेवावं लागते आणि समोरचा जो पेपर येणार आहे त्याचा विचार करावा लागते, त्याचा अभ्यास करावा लागते. हो गुड्डी, मम्मी तुझी बरोबर म्हणत आहे. आता जो पेपर झाला त्याला आपण का दुरुस्त करू शकतो का? नाही. आता जो समोर पेपर आहे आपला त्याच्यामध्ये चांगला अभ्यास करून आपण चांगल्या पद्धतीनं आपला मार्क कव्हर करू शकतो आपण. म्हणून जो झाला त्याचा विचार नाही करायचा आणि जास्त टेन्शन घ्यायचं नाही. मस्त पोटभर जेवण करायचा, मस्त झोपही घ्यायचा आणि मस्त अभ्यास पण करायचा. हो अक्का.
कुंता.
काय?
चहा बनवून टाकली असती सूर्यकांता आली तर, आणि मग गेले असते.
नाही नाही मावशी, आधीच उशीर झाला आहे, आता चहा बिया नाही पेत. कधी आले तुमच्या घरी का पेतेच ना चहा, आपण आता नाही. आई, तुम्हाला पाहिजे का चहा?
नाही हो बापा, सूर्यकांतासाठी बनव म्हणत होती.
नाही मावशी, राहू दे राहू दे. चला ना वहिनी पटकन. हो हो, थांबा, आणते, आरती आणते. हट बाबा, ह्या कुंताला दोन वेळा फोन केली तरी अजून याचीच आहे. किती वेळ करते तर माहीत नाही. चल मीच जाऊन बघते. हो हो करते, 5 मिनिटात येते, 5 मिनिटात येते म्हणते. 5 मिनिटाचे 15 मिनिट ना आता अर्धा तास होईल, पण ह्या कुंताचा काही पत्ता नाही. जायच्या आधी रंजनाताईंना एक सांगू इच्छिते मी. त्यांनी कमेंट्समध्ये विचारले होते की सरपंच भाऊच्या हाताची बोटे भयानक दिसतात म्हणून, भीती वाटते म्हणून. तर हे अशा आहे ताई. आता ह्या ॲपमध्ये जे कॅरेक्टर आहेत, सरपंच भाऊ, मी, कुंता, ललिता, आमच्या इथले सोनूचे बाबा, हे तुम्हाला जसं दिसतात तसेच आहे. सरपंच भाऊच्या हाताचे बोटे पण ते तसेच आहे. तर ती मला बदलवणे शक्य नाही आहे. ज्यांनी हे ॲप बनविले ते बदलवू शकतात त्यांचे बोटे, मला बदलवणे शक्य नाही आहे. तर तुम्ही घाबरू नका, एन्जॉय करा, व्हिडिओ बघून एन्जॉय करा, सगळं पॉझिटिव्ह घ्या. चला तर मग मी आशा करते रंजनाताई तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असणार आणि घाबरू नका, एन्जॉय करा. चला तर बघा मग पुढली व्हिडिओ. बापा कुंता, किती वेळ केली? आता येतच होती मी तुझ्या घरी. अहो ताई, या सूर्यकांता ताई येतो म्हणाल्या, यांची वाट बघत राहिली मी घरी, म्हणून मला उशीर झाला. तर कुंता, मी तुला दोन वेळ फोन केली ना, तर मग सांगता येत नाही का की कुंता ताई येऊन राहिल्या म्हणून मी थांबली आहे म्हणून? ताई, तुझा फोन याच्या आधी सूर्यकांता ताईचा फोन आला होता, निघते म्हणून घरून. तर मी म्हटले आता येतच आहेत, बस 5 मिनिट लागेल बाई यांना, मग निघून जाऊ. तर ह्या काही आल्याच नाही, 15-20 मिनिट आल्याच नाही. हो हो वहिनी, माझ्यापासूनच वेळ झाली वहिनींना. तिथे नुसते महाप्रसाद तर खायलाच जाऊन का? हां, काही करू लागून की नाही? हां, थोडा हातभार लावा लागेल की नाही?
आहेत ना ताई, पुष्कळ जण आहेत. ताई, यावर्षी यात्रेला कुठे जायचं? महाशिवरात्रीच्या यात्रेला गेला असता मस्त. नाही हो बाबा कुंता, आता यावर्षी कुठं जमणार माझ्या. उद्या दवाखान्यामध्ये जावं लागेल ना. राधाताईला सांगितली ना मी येणार आहे म्हणून. हो बाबा ताई, तुला तिकडे जायचं आहे. आणि हो कुंता, गुड्डीची परीक्षा चालू आहे ना, तू यात्रेला येणार आहे का? मागेच तर महाकुंभाच्या यात्रेला नाही आली तू आणि आता महाशिवरात्रीच्या यात्रेला येणार आहे. हो ताई, नाही जमत माझा, मी अशीच नसतेच विचारले नाही का. मी म्हटलं यावर्षी कुठं यात्रेचा बित्रेचा प्रोग्राम आहे का का बापा यांचा? नाही नाही, मी तर नाही जात बाबा, आता बाकीच्या बाया जातील तर माहीत नाही. सूर्यकांता, कुठे चालली यात्रेला? नाही वहिनी, आता कुठे यात्रेला चालली मी. गेली होती ना महाकुंभ यात्रेला गेली होती मी आणि 4 दिवस मस्त फिरून आली. आता संपला बा, या वर्षीचा माझा कोटा संपला. <laughs> असं दरवर्षीचा वेगवेगळा राहते का कोठा तुझा? हो वहिनी, मला कुठं वेळ मिळते, तेच तर 4 दिवस मोठ्या मुश्किलीनं जाऊन आली मी. अहो कोणालाच वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागते बापा. ताई चल ना, आता उशीर नाही होत आहे का तुला? आता गोष्ट सांगून राहिली. पाय आता मोठी शहाणी आहे कोणता तू. हं? कोणी गोष्ट सुरू केली? तूच. तूच तर म्हणायला बसली ना की कुठल्या यात्रेला वगैरे जात नाही का म्हणून. हां चल ताई, रस्त्यामध्ये आता गोष्ट बाकीच्या सांगू आपण, चल लवकर. हो हो थांब बाप्पा, मला पण आरतीची थाली आणू दे. राहू दे ना ताई, हे आहे तरी. नाही हो कोणता, केलीच आहे ना, रेडीच आहे.
काहून थांबल्या तर बापा तुम्ही भजन म्हणता म्हणता? म्हणा ना भजन. आता म्हणतो बापा, आता एकावर एक म्हणते का का? बाबूराव तू ये बरं. हा होऊ दे तुझ्याकडून एक भजन होऊ दे, महादेवाचं एक भजन होऊ दे तुझ्याकडून. का शांताराम भाऊ, भजन म्हणता आला असता तर इथं चुलीजोड विस्तूजोड कशाला उभा राहिलो असतो? मस्त दोन चार भजनच म्हणलो असतो मी. इकडे महाप्रसादीचा देऊन दिल्या बापा माझ्याकडे टेंडर. एकटाच कुठं करून राहिला तू? महेश आहे, देवदास आहे, एकटाच करून राहिला का महाप्रसाद? टेंडर दिला म्हणते. आता महाशिवरात्रीचा दिवस आणि महादेवाचे गाणे नाही म्हणणार तर कसा होईल? हा बाबूराव, हा दुसरा गंज आहे ना? हा महाप्रसादीचा दुसरा गंज आहे ना? हो हो शांताराम भाऊ, दुसराच गंज आहे. अजून एक गंज बनवतो म्हणजे होते ना. मागच्या वर्षी किती गंजाची महाप्रसाद बनवला होता आपण? 4 गंजाची मागच्या वर्षी प्रसाद बनवला होता आपण. तर मग यावर्षी कसं 3च गंज होईल? नाही का सरपंच भाऊ? याही वर्षी 4च गंजाची बनवू आपण महाप्रसाद. येणारे जाणारे सगळ्यांना महाप्रसाद भेटली पाहिजे, कोणी इथून उपाशी गेले नाही पाहिजे. कुणी यात्रेला जातात, हं? तर ते पण इथं थांबतात आणि महाप्रसाद घ्यायला येतात. माहीत आहे ना त्यांना इथं महाप्रसाद मिळते म्हणून. आणि पाण्याचे कॅन वगैरे मांडले का? हं? हा, झाबरू, पाण्याचे कॅन वगैरे झाले का मांडून? हो सरपंच भाऊ, मांडून झाले ना पाण्याचे कॅन वगैरे. जाणारे येणारे पाणी पितात. मी का म्हणतो शांताराम, आता हा दुसरा गंज शिजत आहे नाही का महाप्रसादीचा. तिसरा गंज शिजला, उतरवला तिसरा गंज की महाप्रसाद सुरू करून टाकायचे वाटप. आपल्या गावच्या 2-4च बाया आल्या, बाकीच्या आल्याच नाही ना. हं? तुमच्या घरची वहिनी नाही आली शांताराम. बाबूराव, तुझ्याही घरची वहिनी नाही आली. येत होतं म्हणत होती बाबा लवकर, आतापर्यंत का करते तर का माहीत. बरं झाला 4-5 बाया आल्या तर काटला चिरला करून दिला.
हा हा, बरोबर महाप्रसाद बनवा सारे भाटवे. हो हो शांताराम भाऊ, बरोबरच बनवत आहो ना. हा झाबरू तर नुसता ताडच वाजवायचं काम करते का? भजन बिजन एकही तर नाही म्हणाला. ताडही वाजवायला पाहिजे की नाही कोणी? ये मग इकडे ये. तू पाय इथं महाप्रसाद बघ, मी वाजवतो ताड. आतापर्यंत तर मी चुलीजवळच होतो ना. आता एक गंज बनवा तुम्ही दोघे जण, मग आम्ही जातो दोघे जण, मग आम्ही बनवतो. तर मग म्हणा ना भजन म्हणा मस्त. हं? हा चला सरपंच भाऊ, होऊ द्या भजन. शांताराम, कोणता भजन म्हणू आता? तो म्हणा ना सरपंच भाऊ, तो तुम्हाला चांगला म्हणता येते. हा तो कोणता, ए भोळ्या शंकरा, तो वाला होऊ द्या. ठीक आहे ठीक आहे, म्हणतो. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, भोळ्या शंकरा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. हो गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. शांताराम, कसा आला गळा, कसा आला माझा? चांगला आला भाऊ, चांगला आला. आता आता रमेश, रमेश म्हणतो. बघा बापा, मी आधीच सांगतो हं, तेवढा आपल्याला गळा येत नाही हं, चालीरीतीनं म्हणता येत नाही, पण म्हणतो भजन मी. काही नाही होत रमेश, म्हणतो. आता कोणाला येते चालीरीतीनं म्हणता, जसा येतो तसा भक्तिभावाने भजन म्हणायचा. ठीक आहे बाबा, आता एवढे म्हणून राहिले तर म्हणतो आता. पानामध्ये पान, पानामध्ये पान बहुमोलाच, पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचा फूल शंभूच्या आवडीच, मोगऱ्याचा फूल शंभूच्या आवडीच, शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाच, पानामध्ये पान बहुमोलाच. शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच.
कोणता जावयांना एवढा चांगला भजन म्हणता येते म्हणून माहित नव्हता मला. मस्त रमली आहे यांची भजन पार्टी नाही? हो ना ताई, चांगला आहे ना. कधी कधी आपल्या मनात राहतात. हो बापा, म्हणत राहावं लागते तेव्हा चाल सूर येते, नाही तर येत नाही बापा.
शांताराम भाऊ, आता तुम्ही म्हणा बापा.
शांता वहिनी, शांताराम भाऊ पण म्हणून राहिले आता भजन. हो ना बापा, कोणता भजन म्हणतात तर रात्री मार पुस्तक काढून पाहत होते वगैरे भजन.
चला हो द्या लवकर. हो ना बापा, मोठा तमतम करतो रमेश तू. जय बम बम भोले. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. हो, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. याच्यानंतर का होता बापा, विसरलं आठवण. सरपंच भाऊ, एकच कडवा येतो मला, आता आठवत नाही आहे.
<laughs> ताई, भाऊजीला तर एकच कडवा आला बापा. हो, रोज काही म्हणत नाही हं? रोज म्हणतील तर येईल ना. एक दिवस पाहिलं ना, हं? एक दोन तास बघितलं ना, कुठं पाठांतर होते का भजन? चला काही नाही होत, एक ही कडवा सही.
अरे शांता वहिनी आल्या.
झालं का म्हटलं भजन?
नाही ना वहिनी, सुरू आहे सुरू आहे. आता तुमच्या महिला मंडळीचं भजन होऊ द्या.
हो, आधी आता मी पूजा वगैरे करतो मग म्हणतो भजन. सरपंच ताई नाही आल्या?
घराकडे गेले नव्हते का तुम्ही?
नाही बापा, आता मला वाटलं गेले असतील.
नाही, याचीच आहे.
बाबूराव भाऊ, झाली का, शिजली का महाप्रसाद?
हो हो वहिनी, झाला ना आता. एक दोन गंज बाकी आहेत अजून, दोन गंज झाले.
असा. आणि ललिता, ललिता कुठे आहे?
याचीच आहे बाबा ललिता.
तुमचे भजन होऊ द्या, मग बाकीच्या बाया आल्या की म्हणतो आम्ही. होऊ द्या तोपर्यंत तुमचे भजन, आम्ही पूजा करून घेतो जाऊन.
हो हो, करा करा. अरे झाबरू, ये बरं, हा गंज उतरवला, नाही तर जळून जाईल खालून. बाबूराव भाऊ, तो विस्तो काऊन नाही काढले बाहेर? हा, जळून जाईल म्हणून राहिले. विस्तो बाहेर काढा ना, तो काळ्या पेटूनच राहिल्या. तू उठ ना का तिथून? हा, उठ पटकन आणि हा गंज उतरवला. विस्तो बाहेर काढायची काही गरज नाही आहे. थोड्या वेळ झाकला राहील तर वाफेवर येऊन जाईल.
आजी चल ना, आजी चल ना, चल ना आजी. नाही येत का आजी? नाही तर मी एकटाच जातो.
अरे बापा, तुझी आई जाऊन राहिली, आपल्या आईसोबत जा ना.
मम्मी कुठे येत आहे? तर ते झोपली आहे ना मम्मी. तूच चल ना आजी, महाप्रसाद घ्यायला तूच चल ना.
नाही नाही पांडू, तुझ्या आईची तयारी आहे. फालतू अजून म्हणाल मी जातो म्हणलं म्हणाल, नाही गेली म्हणाल. जा ना, उठवशील, चल म्हणा. आता गेली नसते का तिथे जाऊन झोपली तर?
ते पाय तुझी मामी आली.
मामीजी तुम्ही चालले का हं? महाप्रसाद घ्यासाठी तिकडे शिव मंदिरात चालले का मामीजी? हो, आवाज दे ना हं? तुझ्या आईला आवाज दे.
जा, मामीजी आल्या म्हणा, बोलवून राहिल्या म्हणा, जा लवकर.
हो आजी हो. मावशी का करून राहिली कावेरी ताई?
का बापा, कावेरी झोपली आहे.
मा बाई, मी त्यांची वाट पाहून राहिली घरी. मी म्हणलं येऊन काऊन नाही राहिल्या, येऊन काऊन नाही राहिल्या हं? तिकडे शिव मंदिरात जायचं आहे, महाप्रसादीचा कार्यक्रम आहे. का झाला, तब्येत बरी नाही आहे का?
खाना घेना बेस ना लेंगडीवर नेस. तब्येतीला का झाला तिच्या? चांगलीच आहे तब्येत.
मग काऊन झोपल्या तर?
आता का माहीत बापा काऊन झोपली तर.
काऊन मावशी, बोलाचाली बंद आहे का? हां, सासू सुनेची बोलाचाली बंद आहे का?
नाही हो, बोलाचाली बंद की नाही आहे, पण जास्त नाही बोलू बापा, काम राहिला तर बोलतो.
मावशी आज मस्त नवीन साडी घातली ना?
हां, आज आता महाप्रसादीला जायचं आहे म्हटलं तर घालून घेतली. जाऊन पाय ललिता, जाऊन पाय, येते का तर विचार.
हं, हो मावशी. वहिनी इकडे बाहेरच उभे आहात, चला ना आतमध्ये. हं, मावशी इथं उभ्या दिसल्या की नाही तर यांच्यासोबतच बोलत होती. आणि कावेरी ताई आता आतमध्ये कशाला हं? आधीच तर किती उशीर झाला आहे, तुमची वाट पाहत बसली बा, आल्या नाही तुम्ही. वहिनी का करता येते म्हटली, असा डोका उठला माझा, असा डोका उठला. गोळी होती तर गोळी खाल्ली आणि 15 मिनिट लेटते म्हटली तर माझ्या डोळ्याच लागून गेला बा. आणि आता हा पांडू आला आणि उठवला, म्हणते मामी आल्या ना, म्हणते उठणं म्हणते, तर अशी तडफडून उठली नाही मी. तर चला ना मग पटकन. हो ना वहिनी, हा पांडूही येतो म्हणते, जेवण मागत आहे, त्याला जेवण देते आणि आता चहा बनवून घेते मस्त कडक. मग चहा पिऊन घेऊ ना मग जाऊ. आता उशीर तर झालाच आहे, आता थोडा उशीर अजून. चला बा मग पटकन बनवा चहा. हो हो, आता पटकन बनवते. मावशी चला ना तर तुम्ही.
हो येतो ना, मी पेतो चहा.
हो चहा प्यायसाठी तर चला आपण मंदिरात हं? टेकडीवर शिव मंदिरात आता महाप्रसादही चालू होईल ना थोड्या वेळात, चला ना. आता एकटीच कशाला घरी थांबता.
हो येऊन जाते मी.
जय शिवशंभू, जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय भोलेनाथ, हर हर महादेव. शांतताई झाली का पूजा? हो दुर्गा झाली पूजा वगैरे झाली. किती वेळ केले यासाठी, एवढा उशीर करावा लागते का? तू कधी आली तर दुर्गा? हं? आणि कोणासोबत आली? आवाज इथं नाही दिली तू? कशाला आवाज देऊन आम्ही? हं? रजनी सोबत आली मी. ताई रजनी ना हे दुर्गा दोघी जणी राहिले की तिसरीची गरज नाही आहे दोघींना. जातात कुठे दोघीच. हो बरोबर आहे, पण मी म्हणते थोडा आवाज तर द्यायला पाहिजे होता. आम्हाला वाटला गेले असणार तुम्ही. सगळा बापा काटला चिरला आम्ही करू लागला दोघी जणी. आता ना तुम्हाला बोलवून राहिले, त्या महाप्रसाद आता तुमच्या हाताची होईल म्हणतात. फोडणी टाकायसाठी. आतापर्यंत कोणी बनवला? बनवला ते बाबूराव भाऊ होते आणि हा महेश, हे दोघांनी बनवला. आणि आता मी आली तर आता माझ्या मागे लावला का? हो आता आम्हाला बायांना बनवा म्हणतात, तर आता मिळून बनवून घेऊ आपण एक गंज. मग चौथा गंज आहे तो मग माणसं बनवतील. आता ते लोक महाप्रसादीला सुरुवात करू म्हणतात, तर आपल्याला बनवा म्हणत आहेत. चला ना मग भोलेनाथाची महाप्रसाद बनवायची आहे, बनवू.
बरं तर ठीक आहे मंडळींनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार, Marathi Hearts चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.